प्रभाग पाच मधील बाळे इथं माजी गटनेते आनंद चंदनशिवे आणि माजी नगरसेवक गणेश पुजारी यांच्या पुढाकारातून तीनशे बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी संच वाटप करण्यात आले.
माजी गटनेते आनंद चंदनशिवे आणि माजी नगरसेवक गणेश पुजारी यांच्या पुढाकारातून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत तीनशे इमारत आणि इतर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी संचाचं वितरण आणि बांधकाम कामगार आरोग्य तपासणी शिबिर प्रभाग क्रमांक पाचमधील बाळे येथील गुरुकमल मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, चित्रा कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. जय हनुमान तरुण मंडळ आणि गणेश पुजारी मित्रपरिवाराच्या वतीनं सर्व उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी केलं. या प्रसंगी संगीता जोगदनकर, जुबेर बागवान, संतोष पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर प्राथमिक स्वरूपात पाच ते सहा इमारत व इतर बांधकाम कामगारांना भांडी संचांचं वाटप करण्यात आलं. आभार प्रदर्शन नीता गवळी यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश लामकाने यांनी केलं. या कार्यक्रमाला प्रतीक चंदनशिवे, राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष अविनाश भडकुंबे, शहर सचिव चंद्रकांत सोनवणे, तसंच जय हनुमान तरुण मंडळ कार्यक्रम संयोजन समितीचे महेश गवळी, भाऊसाहेब सुरवसे, प्रतीक गणेचारी, विशाल करंडे, औदुंबर तीर्थकर, गोरख ठाकर, गणेश लोंढे, वैशाली गणेश पुजारी, नीता धनाजी गवळी, योजनादूत बापू करंडे, दत्ता इरपे, राजू जाधव आदींची उपस्थिती होती.